या बाबा या या, चला चला बसा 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 पटपट गाडीत बसा, पटपट उभे नका राहू. जेवढ्या मावते तेवढ्या पट्ट पट्ट गाडीत बसा.
गेले का भाऊ घरचे पाहुणे समोताबाई गी गेले का सगळे? आम्हीच राहिलो का मागून?
नाही नाही, हे पहिलीच गाडी होय, कोणीच नाही गेलो अजून, कोणीच नाही गेलं, तयारच करून राहिल्या. या बसा पटपट, जेवढ्या मावते तेवढ्या एक एक गाडी एक एक गाडी सोडा आणि मग अजून घेवायला येते मग गाडी. या बसा तुम्ही बसा पटकन.
हो चालू आपण चाललो जाऊ. आता येऊ द्या ना मग समोताबाईले गी डोली गेलीले जातो ना संगच. आम्ही एकटंच जाऊन काय करावं तिथं?
तर येते येते सगळे येते, एका गाडीत एवढ्या नाही मावणार, येते सगळे तिथं बसाची उठाची सगळी व्यवस्था आहे तिथं. तिथं जाऊन बसले राम हे येते मग. बसा गाडीत बसा, चला उभ्या नका राहू, बसा गाडीत, सगळी व्यवस्था आहे तिथं आपली.
चला ना आपण चाललो जाऊ ना.
हो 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 बसतो बसतो.
धैर्याचे बाबा हे माई बॅग ठेवून दे बरं पहिले गाडी.
एवढी मोठी बॅग काय घेतली ते? काय काय घेतलं एवढं या बॅगमध्ये? खूपच दत्ता दत्त भरून घेतली ना. आठ दिवसासाठी नाही चाललो तिथं, फक्त एक एक ड्रेस घे, फक्त एक साडी घे फक्त तिथं आता लग्नात घाला दुखती. एवढं मोठं काय रे, काय काय होय, एवढं मोठं घेतलं? हं?
आता बाई म्हणते ननदबाई संग जा म्हणते. हो मले म्हणते ननदबाई संग जातो म्हणते तू म्हणते ननदबाईच्या गावी सासरी ननदबाई संग अशा आता बाई म्हणून राहिल्या. मग त्याईनच मला बॅग भरायला लावली म्हणून मी ही बॅग भरली दोन तीन दिवसासाठी. हो तिकडे ननदबाई संग जाईन ना मग तिकडे, म्हणून मी बॅग भरली, नाही तर मी इथूनच तयारी करत होती, मी एकही बॅग घेत नव्हती संग.
काय डोली समोर तुले काय म्हणते आई का बोयाले आता काय आईले एवढी समजत नाही. अ, तुले तू नाही नाही म्हणता आली का तुले? नाही नाही म्हणता आलं तुले? हं? धैर्य राहीन का तिथं, धैर्य राहीन का डोली समोर? तू कायले जातं असं आहे नाही का पोरी पोरी कोणी जातील ना, तू कायले जातं, तू नको जाऊ.
म्हटलं मी तुमच्या आईले, तुमची आई ऐकते काय? मलेच म्हणते तूच जाय म्हणते. आ, अं, तुमच्या आईनं ननदबाईसाठी काय गहणे केले म्हणते, काही नेकलेस मोठा तर रिसेप्शन राहीन तिथं घालाले, तर बॅग मध्ये ठेवला तर तू ध्यान ठेवजो म्हणते मला. आणि पोटी बाटी कोणी पोरगी बारगी पाठवून तर ते ध्यान नाही ठेवून म्हणते, म्हणून तुमची आई म्हणते मला तूच जाय म्हणते. मी नाही नाही केली तरी नाही मा- मी ऐकतच नाही म्हणते, तूच जाय म्हणते, अशा म्हणून राहिले आत्याबाई. मग केली बापा तयारी मी, घे ठेव हे बॅग ठेव, चालली जातो जाय म्हणते तर.
आईले कोण सांगितलं आम्ही घरचे कामं कोण करून मग तू तिकडे चालली जाशील तर चाल बरं, चाल बरं मी बोलतो आई संग काय म्हणते तर.
आता अजून वापस नाही का? आता जाऊ दे ना, जातो ना आता, जा- जाय म्हणते तर जातो ना मी. हं? घ्या ठेवा ना माझी बॅग.
नाही नाही तुले तुले पाठवणं म्हणजे पायावर गोठा की नाही, तुले नाही पाठवत, तू नको जाऊ, चल मी मी पाहतो आईले कोणाला तरी एखादीले पाठव म्हणतो, तू नको पाठवू. हो चल बरं तू अंदर चाल. मदन काय झालं रे बाबा? काही नाही बाबा काही नाही, येतो ना, येतो येतो, तुम्ही बसवा तोपर्यंत गाडी सर येतो मी. हा तिकडून बोल बरं सगळे इले मदन, सगळे इले बोल बरं, चला म्हणा फटाफट बाहेर बाहेर करा म्हणा पटकन. हो हो दादा हो म्हणतो मी, हो चाल ना, तू काय उभी राहिली, चाल ना.
हो चालतो ना. हो
तिथं एक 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 नाही वाव नाही, एक एक साडी आपलं आ जास्त काय घेऊन जावा नाही.
हो एक एक नाही तर काय तर एक एकच. आता इथून घालून गेलो असतो पण इथून घालून गेलो तर अजून खराब होईल, म्हणून तिथंच घेऊन चाला आणि तिथंच घालू. हो एक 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 साडी घेऊन घ्या आणि बस. मग हे साडी उतरवली का आपली बॅग मध्ये ठेवून द्या चुपचाप आणि त्या साडी आपली घालून घ्या. येवाच्या वेळेस आठवणीनं बॅगा घेऊन घ्या आणि येऊन जा चाललं. हा.
झालं हो बाई, झालं काय? झाल्या तयाऱ्या? झाल्या असेल तर चला निघा पटपट. आली गाडी आली. वहिनी झाली झाली तयारी? तुम्ही तर साडी नेसल्या ना, घ्या ना, करा करा पटपट, परा करा पटपट तयारी, चला पटपट. बात पोचलं पाहिजे आपण आपल्या हॉलमध्ये, तयारी करायची आहे मग तिथं.
आता मी तिथंच करन ना तयारी, म्हणून तर मी हेच साडी घातली. आता नाही नवरा झाला, आता ओली झाली होती ते साडी काय ठेवली, हे साडी घातली. आता ठेवली ना साडी याच्यामध्ये, आता हॉलमध्ये गेल्यावर साडी बदलून आता लग्नाची साडी तिथं घालून. आम्ही तसंच करून राहिलो बाई, इथून काही घालून जात नाही, खराब होईल. हा तर आम्ही एक एक बॅग मध्ये भरलो, तिथं घालायची लग्नात घालायची साडी, आणि बस तिथंच गेलो का तिथंच बदलून घेऊ.
हो हो मी तशीच करणार आहोत. चला मग पटपट उचला बॅग आणि निघा पटपट. हो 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 निघूनच राहिल्या ना मदन, निघूनच राहिल्या. झाल्या आता सगळ्याच्या तयाऱ्या, बॅगा भरल्या. चल ना, मी आली का भरली का गाडी ते एक ते भरली असेल त्याच्या सोडून द्या. हो त्यांनी उतरून देईन, ते पोचून देईन, मग आम्हाला घ्यायला येऊन जा.
अजून भरली नाही, मला तर वाटते एकाच गाडीत येईन सगळे. बरं आई, काय हे काय ललिता काय होती बॅग गिग भरली, तिला कुठं पाठवून राहिली?
तिले डोली संग एक जण आता जाणार नाही काय? एक जण पाहिजे नाही का डोली संग तिथं? आता लग्न झालं नवरी होऊन जाईन ते तिथं, हा बिदाई झाल्यावर जाईन तर मग पाहिजे ना का एक नवरी संग? हम्म तर म्हणून तिले ललिताले पाठवून राहिली मी, जाऊ दे ना.
आई तू ललिताला कशी काय पाठवून राहिली? आई तिला पाठवू नको. हो धैर्य आहे तिच्या संग, थंडी किती आहे. हं धैर्याची तब्येत गीत खराब झाली तिथं तर मग वेळेवर काय करेन ते डोलीले पाहिन का तिच्या लेकराले ते डोलीले सोडून ते मग धैर्याले पाहत बसन, मग ते बोंबलन मग क्लास नावानं. हं तर कायले तिला पाठवून राहिली, तिला पाठवू नको.
मग कोणाला पाठवतो बा? आता आहेच नाही ना कोणी, ते लहानशी पोरगी ते दर्शू तिला पाठवू काय? ते काय ध्यान ठेवून ते काय करन?
म- मावशी आहे ना, मावशी आहे ना, मावशीला पाठव ना. हा मावशी जातो मी डोलीसोबत.
जाशील का हो बाई मग तू जाशील का डॉली सोबत? ठीक आहे ना, ठीक आहे, चालली जाईन मी, काही हरकत नाही. आणि मग मी इकडे नाही येणार रे बा, मग मग मी तिथंच राहीन, मग तिथंच राहीन आणि बस मग तिकडूनच आपले माई गा गावले चालली जाईन मग. हा पाय पटन तर मग इकडे येऊन काय करतो अजून? कशी बोलतो बाई, इकडे सत्यनारायणची पूजा नाही होईन काय आपल्या घरी इथं? हा नवरी नवरदेव इथं आल्यावर सत्यनारायण पूजा नाही करू का आपण? तर मग पूजेत नाही राहशील काय? हा ये जो ये जो, तू तिथून जाजू नको, तू गावले इथून जाय खरी बाई, पण तिथून तू गावले जाजू नको, तिथंच राहायचो. मग आपल्या संग इकडे इकडे येजो, मग इथून पाहुणचार गी करून मग इथून गावले तुया जाजो. हो तिथून जाजो नको. अजून इकडे येईन का मग मी? हो मग काय झालं तर अजून इकडे येजो. हो आता मदन म्हणते जाय म्हणते तुले, जाय तू जाय जाय डॉली संग शायनी सुरती बरी राहील. हे ललिता काय पहिलेच तर म्हटलं होतं आता बाई मी तुम्हाला मी जात नाही, तुम्ही मला जबरदस्तीने जाय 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 केले. माझ्या ध्यानातच नाही आलं माझी बहीण आहे म्हणून तिलेच म्हणली असते मी. आता बिंदू म्हणे ललिता साजरी आहे म्हणे, तर ललिताला पाठव म्हणे, म्हणून मी तुले म्हणले, माझ्या ध्यानात नाही आलं बहिणीला पाठवलं पाहिजे म्हणून. बरं तू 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 बॅग काढून ठेवून दे कपडे वपडे, एकच जोडी घे तू तिच्यासाठी आणि बस.
बरं ललिता चल वय जाय पटकन ते बॅग खाली कर आणि तू एक फक्त एक साडी घे त्याच्यामध्ये लग्नात घालायची आणि धैर्याचे दोन तीन ड्रेस घेऊन घे. हं?
कायले दोन तीन ड्रेस घ्यावा लागते बा जवाई बापू, आणि ते घालून देतात ना ते, ते मेन कापडाचे, ते काय म्हणतात ते रायपर, ते घालून दे जा, एकच ड्रेसवर होऊन जाते.
हा आई हो चला हो मग धैर्याचे बाबा.
हो हाव मी गाडीपाशी ये तू धैर्याले घेऊन ये तू गाडीपाशी तिथं पटकन.
भरून घेऊ बाई मग तू तुया जास्तीचे कपडे गिपडे भरून घे तिथं घालायचे गिलाचे. आता मकर संक्रांत आहे मंदात, तर ते शायद रिसेप्शन आताच नाही ठेवतीन असं वाटते मला. तर तर मग तईपर्यंत राहीन का हो बाई मी तिथंच? हा किती दिवस राहीन बाप्पा, मी चालली जाईन यवतमाळले. हो मग येऊन जाईन अजून रिसेप्शन. चालली जशी मग पाठवण्याचा अर्थ काय तुले? हा कायच्यासाठी पाठवून कायच्यासाठी राहिली तुले तिच्या संग? हो ठीक आहे पाठवून राहिली तर चार पाच दिवस नाही राहीन मी, आठ दिवस राहीन तर आठही दिवस नाही राहीन मी तिच्या घरी तिथं. आणि ते बी माय सोयरं होय, माय इनीचं घर होय ते, माय सुनीचं बी घर होय ते. हो तुया तुया बी सोयरं माय बी सोयरं एकच झालं आता. हो मग काय हरकत आहे राहाले तुले, राहायचो साजरी आरामानं मस्त, इनीच्या हातची सेवा घेजो मस्त. हो सुनी सून बी देईन इन बी देईन, मग काय सेवा सेवा आहे तुझी तिथं बाई. <laughs> काही फिकरच नाही तुले. हो तुझे पोरग बी अर्जुन बी तर तिथंच आहे, सर तर तुझं घर तिथंच आहे, मग काय फिकर आहे तुले? हो हो बाई हो पाहतो आता मग पाहतो मग अर्जुनचे बाबा की काय म्हणते तर, आणि तशी मग करन मी. हो तू तिथं राहू काय कर, पण इकडे जरूर येतो बापा. हो डायरेक्ट तिकून जाजो नको, आत्ताच सांगतो मी. त्या गावले जाशील तर इथूनच जाजो. हो ठीक आहे ना, ठीक आहे. बापा कांता हे काय होय वा, हे काय घातली बापा तू? आणलं बापा शांताबाई तुझ्या जवळ आणलं बापा, हे घाल म्हणे. हा मी नाही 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 मला गाडी सरम लागून राहिली. ते म्हणे तू घाल घाल, हेच घाल हेच घालून चाल म्हणे लग्नात म्हणे. घातले बापा, काऊन साजरं नाही दिसून राहिलं का शांताबाई? काढून ठेवू काय, काढून ठेवू काय? नाही नाही राहू दे राहू दे, साजरं दिसून राहिलं ना. हो आता तू पोरगी बारगीच दिसून राहिली जशी. पाहिजे बापा तिथं तुलेच पसंत करून घेऊन नाही तर. हो एखाद्या पोरासाठी. हा माय मुले घाड वस वस लागून राहिलं हो शांताबाई, पण काय करू तुझा जावई ऐकच नाही, घालच म्हणे घालच म्हणे, आजकाल बुड्या बाड्या घालते म्हणे, आणि तू काय एवढी बुढी झाली काय म्हणे, लहानसं तर लेकरू आहे म्हणे अजून म्हणे, आता घाल म्हणे. आणलं बापा ते ना मोठ्या आवडीनं घातलं. हा बरं बरं काय झाले मग तयारी झाले, चालली पटकन. हो मी बलावत बलावत येऊन राहिली सगळे. हो आणि त्या सडकीवर ये, तिथंच गाड्या येते, तिथंच गाड्या थांबते, आल्या म्हणते गाड्या थांबल्या तिथं, चाल पटकन. आणि कांता हे पाय गौरीले त्या संग संग ठेवजो. हा फालतू चक्कर गिक्कर आला गेला तर तिले गौरीले आराध्याला त्या संग संग ठेवजो. हा गाडी तुझ्या संगत बसवतो तिले. हो ठीक आहे, झाल्या तयारी की झाल्या म्हणा, माई तयारी झाली. आता श्रावणचे बाबा करून राहिले, पॅन्ट गिंट घालून राहिले आणि श्रावणले घालून देते, त्याच्यासाठी आणले बाबा त्याईनं कपडे. हो त्याला मोठी खुशी हो शांताबाई, अजयच्या लग्नाची गाडी खुशी त्याले, मायासाठी आणले, त्याच्यासाठी श्रावणसाठी सरायसाठी कपडे आणले त्याईनं, करून राहिले ते. तू जाय म्हणे तयार होऊन, होय म्हणे समोर म्हणे, नाही मी श्रावणले आणतो म्हणे तयारी करून म्हणे. चल मग होय पट पट ये तिकडे, गाड्या आल्या बसा गाड्यामध्ये. हो आणि पहिले घरी जाय आणि गौरीले घेऊन ये, आणि गौरीन तू संग बसा जा. बरं बरं शांताबाई ठीक आहे. काय बाई साजरं दिसून राहिलं काय, काढू काय गडे? झाली बा मुन्नी, झाली तयारी झाली वाटते तुझी तयारी नाही? चल मग होय, गाडी आल्या गाड्या आल्या होय गाड्यापाशी. कल्याणी कल्याणीचे बाबा, कल्याणी झाली का तयार?
कल्याणी तर तिथंच आहे व शांताबाई, सकाळीच अंग पाय धुवून तयार होऊन गेली न ते नवरदेवाची सवाशीन बनन ना ते, आणि नवरदेवाला तयारी करायला गेली ते तिथंच आहे ते. हो सवाशीन बनन म्हणते ते.
आ, हो हो एक ते एक मनीषा नाही, दोघी जणी सवाशिनी बनन. हा बरं ठीक आहे चाल. तू न शामराव भाऊ कुठे?
ते लावून राहिले टकल्यावर तेल.
म्हणजे अरे शांताबाई, अं, झालं काय झालं काय आले का सगळे? गेलं का गाव जमा?
करून राहिली बा शामराव भाऊ. आता इ- आली तिकून कांताच्या घरात शेल्या ऊन तर घेऊन घेत घेत येऊन राहिली बापा. आले ना गाडी आले ना, चला ना.
हो झालं झालं, आमच्या तयारी झाली हा. आता आम्ही निघतोच आता. हो कल्याणी तिथंच आहे.
बरं निघा मग. हो मी साऱ्या गावाले सगळे घरोघरी आवाज देत देतच फिरून राहिली.
हं, ठीक आहे ठीक आहे, आम्ही निघतो, मी देतो तिकून आवाज आता.
हो या बरं शामराव भाऊ, या बरं आवाज मारत मारत तिकून सगळे इले. हो गाड्या आल्या म्हणते.
हो हो आले ना, गाडी आले ना. हो.
आणि बँड बाजावाला हो शांताबाई, बँड बाजा कुठून तिथून का बँड बाजा इथून नाही वाजवत का जरासा? वाजत गाजत नाही निघन का नवरदेव? का मुका मुकाच काढतेत बापा घरून नवरदेव?
नाही हो आले ना बँड बाजावाले आले ना. चाल ना घरी चाल ना आता कमलाच्या, तिथून नवरदेव काढू ना.
हो चाल बरं चाल.
ये तू, मी पोहोचतो.
हो आणि तुम्ही हो लावलं चांगलं तेल घेईल झालं काय? झाली का तयारी?
हो झाली माही तयारी झाली माही, सगळं झालं. लावलो मी कुलूप लावलो मी घराले. चल निघ आता इथून, चल आता वापस पलटू नको.
आणि म्हशीला चारा गिरा टाकला, पाणी गिनी?
चारा पाणी केलो मी, सगळं केलो मी.
हा बरं ठीक आहे चला मग, नाही तर वावरात नेऊन बांधा.
आता टाइम राहिला का आता वावरात जात बसून का मी? आता गाड्या आल्या ना, आता अर्ध्या घंट्यात निघा लागते ना. हं? आता वावरात जात बसू का अजून? इकडे गाड्या चालल्या जातील.
हो पहिलेच नेऊन बांधायला पाहिजे होते. चला मग राहू दे, तिकून बातच येणं बी होते ना. लग्न लागलं का पहिल्याच गाडीत, पहिल्या पंक्तीत जेवून घ्या आणि पहिल्याच गाडीत येऊन जा. हा बिदाईची गिवाट नको पाहिजा, आम्ही येतो मग नवरदेवा संग.
हो हो समजते मला सगळं, मला ज्ञान नको देऊ, चल.
इले परीले थोडस बाहेर घुमवता काय हो परीचे बाबा, चिडचिडच करून राहिली नुसतं.
आता मी कुठं तिला बाहेर घुमावू इथं थंडीमध्ये? थंडी किती आहे, बसू दे ना तिले, दे ना काही खावा पिवाले, चिडचिड करून राहिली तर.
काजल व काजल नाही दिसून राहिली मला. हा काजल तर दिसतच नाही, अलग अलग कुठं कुठं राहते तर. ते मामी आणि काजल आहे बाहेर उभ्या. आता बाई तिकडे बाहेर उभ्या आहे त्या. हो का बाहेरच राहीन का ते आता उन्हामध्ये? उन्हामध्ये उभी असन तर ते नाही करायला लागत का तयारी? पटपट तयारी करा होतं बाबा.
ते बसू नका, तयारी करा पोट पोट आता. ते सुनबाई आपल्या डोलीले जरासं काही तयारी काही करा नाही लागणार का? बसलंच आहे मा, बसलंच आहे हा, सगळ्या समोता समजत नाही तुला बी. करा तयारी करा भाड्या आता, बसू नका.
हो ना मी सांगूनच तर राहिली त्याले, करा तयाऱ्या करा तयाऱ्या. हा तर बसलेच आहे बाबा.
ब्युटी पार्लर वाली नाही बोलावली का हो? हा ब्रायडल तयार करायला?
हो केली आहे ना, बुकिंग केली आहे ना. आताच मी फोन केला होता, आम्ही पोहोचलो म्हटलं, ते निघाले तिथून म्हणून तर आम्ही बसलो आहो. हा ते बरं बाबा. हो आपलं नवरी एक दिवस एक वेळाच होते, चांगली तयार करा बाबा मस्त. ते लोक किती वाजता निघणार आहेत? निघाले का तिथून? आणि लग्न गिगन काही काहीच म्हणजे अकरा अकरा पंधराले आहेत पत्रिकेत, तर टायमावरच लावायचं म्हणतात का लग्न?
हो बाई ते न त्या सरपंच भाऊ न आम्ही पत्रिका देवाला गेलतो तेव्हाच कडक सांगितलं का आम्ही तिथून नऊ वाजता निघणार आहो म्हणे. तर आता पावणे नऊ वाजले, पंधरा मिनिटात ते तयारीत असन, आता तिथून निघायच्या तयारीत असन, तर आपली तयारी झालेली पाहिजे. हं? इथं दहा वाजता ते इथं पोहोचतेत आणि अकरा पंधराचं लग्न अकरा पंधराला टायमावरच लागलं पाहिजे असं त्याचं म्हणणं आहे.
तर पाहू ना मग आता किती वाजता पोहोचते ते तर त्याच्यावरच आहे, आपण तर पोहोचलो. आता ते ब्युटी पार्लरवाली का आली का एका घंट्यात पोरीला तयार करते.
कधी येते ब्युटी पार्लरवाली, कधी येते बा? हा
येते ना मामाजी आता दहा मिनिटात, दहा पंधरा मिनिटात पोहोचतेच ते. मग
हो सोनबाई, साडे दहा वाजता मंडपात पाहिजे नवरी हजर. मग काय कपडे घेन देन करणं त्याच्यात अर्धा घंटा जाईन. हं? अर्धा पाऊण तास त्याच्यात जाते.
हो घाई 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 करा मग पटोपट, लय टाइम लागते. टायमावर लग्न करतो म्हणलं तर दोन घंट्या पहिलेच आपलं रीतिरिवाज सुरू करणं करा लागते, काही तर टायमावर लग्न लागल.
म्हणून तर काही करून राहिलो मी, आपल्या तयार होऊन बसलो पाहिजे आपण. ते आले का ते जाणोशामध्ये पंधरा मिनिटच जाणोसा आणि बस चिवडानं बुंदा खाल्ला का आपल्या मंडपात मंडपात आपलं स्वागत गीत झालं का नवरदेव नवरी आपल्या खुर्चीवर देण घेण झालं का बस बस मग लग्न. म्हणून तर ते काही सुरू आहे तुम्हाला.
होते होते भाऊ होते, काळजी नको करा, होते बरोबर. हो आमच्या घरचे तिकडेच आहे वाटते नाही?
हो आहेत ना, सगळे इकडेच आहेत, सगळे आले, सगळे इकडेच आहे, पोचले सगळे. हो आता घरी.
मग घरी कोणाला ठेवल्या वा? का साऱ्याच आल्या बापा घरी तर कुलूप लावून आल्या काय? हा लगन घर ना इकडे लगन ना तिकडे कुलूप लावल्या काय बापा घर आले? एक जण तर ठेवायला पाहिजे होतं कोणी घरी.
तर कोणाले ठेवू बापा, कोणाला जावाले तयार आहे? हा पाहुणे एवढ्या दुरून आले लग्नाले आणि ते घरी राहतील का, लग्न नाही पाहतील काय? हं? कोणाले ठेवू? हं? कोणी आहे नाही घरी बुडा बड ठेवलं असतं तर काही नाही होत, चालते. महापोराचं लग्न होतं तर वरातीत आम्ही कुलूप लावून वरातीत गेलो होतो. काय होते काय झालं, मस्त नांदून खेळून राहिले, काही नाही होत. <laughs> नजर ना लागे. हा किती सुंदर दिसतोस रे अजय. मनीषा ताई पाहिजे नाही तर तुमचीच नजर लागून जाईल. असं नको म्हणा किती सुंदर दिसते किती सुंदर दिसते. हा बघ ना कल्याणी, तू किती सुंदर. आणि हा चष्मा, हा चष्मा काढ ना अजय, चष्मा तर काढ, आता तर चष्मा काढून ठेव.
मनीषा हा कल्याणी झाला तयार तो? झाला का पुरा तयार झाला काय? चला ना मग. आणि ते बॅग गिग भरली मग मनीषा?
हो ना आई, बघ ना बघ ना किती सुंदर दिसतो अजय, ये तर बघतो तू.
हो सुंदरच आहे माय पोरग. मग आता त्याची मी जशी सुंदर तसं मा पोरग सुंदर. मग आता काऊन नाही दिसणार तो सुंदर? अ, बरं मनीषा बॅग भरली ना, ते कानातले अ, ते सिंदूर मंगळसूत्र घे सगळं भरली ना? पाय आठवणी ना, आठवण घे. आणि सँडल घे, चप्पल नवरीची ते भरली ना बॅग मध्ये? पाय
आई तू काही काळजी करू नको, मी सगळं भरलं. हो सिंदूर भरलं, मंगळसूत्र आणि चप्पल आणि तीन दोन साड्या आहे नाही, आणि एक लग्नाची तर त्यांच्या जवळच आहे, दोन साड्या आहेत, त्या दोन साड्या भरल्या.
आणि हार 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 भरले?
हार हार कशाला घेतले आई? हार तर जाता जाता घेणार आहेत ना?
हो हो ते हार जाता जाता घेणार आहे. बरं भरलं ना मग सगळं? चला मग झाले ना तयार आहे, या मग बाहेर चला आता. काळा नवरदेव आले पटकन.
हो आई ठीक आहे. आले का गाड्या, गेले का सुटल्या का काही गाड्या?
नाही हो, पहिले नवरदेवाची गाडी निघाल मग बाकीच्या गाड्या मांग मांग. हो
ठीक आहे गाई, बरं झालंच आहे, निघतोच आम्ही.
ना आरतीचं ताट, आरतीचं ताट घेऊन घेता दोघीतून एक जण कोणी बी. हं
कल्याणी तू घेजो ग, तू पकडजो आरतीचं ताट. हं?
ताई मी काय ले, तू तू पकडजो ना.
तू घेशील ना ग कल्याणी, आता तू घेतलं काय आणि मी घेतलं काय, गोष्ट एकच होणार आहे ना.
पण मनीषा ताई तुम्ही सख्खी बहीण आहे हं? तर तुम्ही घ्या ना आरतीचं ताट, तुम्हीच घे जा. हो बरोबर बोलते कल्याणी, तूच घेजो मनीषा आरतीचं ताट. तुला का भारी लागते काय? हा तूच घेजो आरतीचं ताट. आणि बलाय तूच काढजो सगळं, तूच करजो, नजर काढजो त्याची. आता काढली नजर, काळा टिक्का गी लावला त्याला.
काढली काढली आई, नजर काढली, काला टीका वगैरे लावला. हं, बरं ठीक आहे, मीच घेणार ताट आरतीचं. ठीक आहे.
ते कमला, चला निघा या पटकन.
हो या हो या या पटपट चला, आवाज देते तो बाबा, टाइम होऊन राहिला, त्याला मोठं हे आहे धोरण आहे त्याचं, टायमावर लागलं पाहिजे म्हणते लगन. हो या या पटपट चला. हो हो आई. दादा, अजय दादा.
हम्म बोल.
वहिनीले फोन गिन केला होता?
अं, हो केला होता, काल रात्री केला होता. आता नाही केला, आता गडबड आहे ना, आता काय फोन करू मी? हं? आता तिथंच भेट होईल, तिथंच बोलू. <laughs>
हो हो दादा बरोबर आहे. चला ताई, ताई चला पटकन चला दादा, अं, पटकन मग तिथून अजून नाचत नाचत टाइम लागन आपल्याला. हो चला.